महसूल कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नांदगाव तहसील कार्यालयात शुकशुकाट. महसूल कर्मचाऱ्यांनी दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारपासून पुकारलेल्या बेमुदत संप सलग तिसऱ्या दिवशी देखील सुरूच असल्यामुळे नांदगाव तालुक्यातील तहसील कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करून आर्थिक झळ सोसावी लागली. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नांदगाव तहसील कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. नांदगाव तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून संजय गांधी निराधार योजनेसह पुरवठा विभाग, महसूल शाखा, अभिलेख कक्ष, टपाल विभाग कार्यालयातील कर्मचारी संपावर गेल्यामुळे कार्यालयातील सर्वच कामकाज ठप्प असल्याचे चित्र दिसून आले. सध्या नांदगाव तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक पोटनिवडणूक लागल्या असून निवडणूक लागलेल्या ग्रामपंचायतीमध्ये प्रभागनिहाय याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या मतदार याद्यांवर आक्षेप घेण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीस सोमवार शेवटची मुदत अपील करण्यासाठी ठरविण्यात आलेली होती. परंतु नांदगाव तहसील कार्यालयातील टपाल विभागातील कर्मचारी देखील संपावर गेल्याने सदर अर्ज कोणाकडे द्यावा याचा प्रश्न अर्जदाराला पडला होता. त्यातच नांदगाव तालुक्यातील मौजे रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायतचे नागरिक यांनी नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांना अपील तक्रार अर्ज देण्यासाठी विचारले असता त्यांनी कार्यालयात असलेल्या शिंदेसाहेब यांच्याकडे सदर अर्ज दाखल करावयास सांगितला. परंतु शिंदेसाहेब यांनी अर्ज स्वीकारला, पोच मात्र दिली नाही. त्यामुळे सदर अर्जाची दखल घेतली जाते की नाही असा प्रश्न सदर नागरिकांना पडला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या काम देखील ठप्प असल्याचे चित्र दिसून आले. सध्या लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्यासाठी महिला वर्गाकडून अनेक दाखले काढण्याचे काम सुरू असून नांदगाव तहसील कार्यालयात येऊन देखील काम न झाल्याने महिला वर्गाला निराश होऊन घरी परतावे लागल्याची वेळ आली. त्यामुळे महिलांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. लोकशाही न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.